नमस्कार, मी योगेश. hatkanangale नगरपंचायतच्या नगराध्यक्षा म्हणून प्रमुख दावेदार असणाऱ्या अर्चना जानवेकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार वहिनी. सध्या निवडणूक लागलेली आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम माझे पती स्वर्गीय अरुणकुमारजी जानवेकर यांच्या निधनानंतर जी पोटनिवडणूक लागलेली आहे, तर या पोटनिवडणुकीचे प्रमुख दावेदार म्हणून आमचे नेते, जिल्ह्याचे नेते माननीय आमदार बंटी साहेब, आमचे नेते आमदार राजूभाऊ आवळे यांनी मला उमेदवारी देऊन माझ्यावर जो विश्वास टाकला किंवा स्वर्गीय अरुणकुमारजी जानवेकर यांनी जो केला आतापर्यंत जर पक्षासाठीचं कार्य असेल किंवा निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांचा आजपर्यंतचा जो काही किंवा hatkanangale नगरपंचायतीमध्ये केलेली कामं आहेत याची पोचपावती म्हणून आज माझ्यावर पुन्हा एकदा पक्षाने विश्वास टाकला आणि मला उमेदवारी दिलेली आहे. अतिशय नाट्यमय घडामोडीनंतर ही उमेदवारी मिळाली आहे ही तर मी तुम्हाला सांगू इच्छिते.
निवडणूक बिनविरोध होणार अशी चर्चा सुरू असताना परत निवडणुकीमध्ये काहींनी अर्ज दाखल केले, याबद्दल काय सांगाल? असं
शेवटी एक पक्ष आहे, विधानसभा तोंडावरती आहेत आणि प्रत्येक पक्षाला असं वाटतं की बाबा नगरपंचायतचा अध्यक्ष किंवा नगराध्यक्ष हे म्हणजे एक होल अँड सोल गावचा प्रमुख म्हणून काम करत असतो. त्यामुळे प्रत्येका पक्षाची अशी इच्छा असते की बाबा आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष व्हावा, अशा पद्धतीची एक योजना असते. आणि सर्वपक्षीय होईलच ह्याबद्दल काय, फक्त पक्षात जर चिन्ह असलं तरीसुद्धा सर्वपक्षीय होईल याबद्दल ही दुमत होणार नाही आहे. कारण सगळ्यांचाच मला पूर्ण पाठिंबा आहे. भाजप असेल, शिवसेना असेल किंवा अपक्ष असतील व जरी त्यांनी फॉर्म भरले असतील तरी अंतर्गत सगळ्यांचा पाठिंबा मला आहे. पक्षाच्या दबावामुळे काही लोकांनी फॉर्म भरले असतील, पण आमदार बंटी साहेब आणि राजूबाबा आवळे यांनी बिनविरोध ही निवडणूक करण्यासाठी चंग बांधला आहे आणि शेवटपर्यंत माघारीपर्यंत तरी आपल्याला काही सांगता येत नाही की ही निवडणूक कशी होईल.
तुम्हाला नगराध्यक्ष निवडणूक का लढवावी वाटली?
माझे पती अरुणकुमार, स्वर्गीय अरुणकुमार जानवेकर यांनी वयाच्या 18व्या वर्षापासून मला वाटते की ते समाजकार्यात आहेत. त्याच पद्धतीनं ते काँग्रेसचे एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांनी आपल्या कार्यास सुरुवात केलेली आहे. त्यानंतरची त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून मला 2007 ते 2012पर्यंतचं जिल्हा परिषद सदस्य म्हणून मला काम करण्याची संधी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मिळाली. त्यानंतर मी hatkanangale तालुक्याची महिला काँग्रेस अध्यक्ष म्हणून मी काम केलं. त्यानंतर साहेबांनीही hatkanangale तालुका युथ काँग्रेसचं अध्यक्षपद भोगवलं आणि ह्याचीच पोचपावती म्हणून आज आम्हाला 2019 नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली. आणि जे काही झाली घटना ती दुर्दैवी आहे, त्यातून आम्ही अजूनही सावरलो नाही.
परंतु त्यांनी जे काही केलेली विकास कामं आहेत किंवा त्यांची जी राहिलेली अपूर्ण स्वप्न आहेत ती पूर्ण करावी आणि ती माझ्या माध्यमातून पूर्ण व्हावीत अशी मला मनापासून वाटतं. जी काही सर्वसामान्य लोकांची जी कामे आहेत, जी hatkanangale नगरपंचायतची मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचवावेत. जी काही विकास कामे अपूर्ण आहेत ती त्यांच्या माध्यमातून पूर्ण व्हावीत म्हणून आज आणि त्याच पद्धतीनं आमच्या जानवेकर कुटुंबियांच्यावरती प्रेम करणारे अमाप लोक आहेत. त्याच पद्धतीनं जानवेकर कुटुंब आणि अरुणदादा जानवेकर प्रेमी ग्रुप किंवा आम्हाला मानणारे जे काही लोक आमचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या इच्छेसाठी किंवा त्यांनी केलेल्या दबावपोटी मला आज बाहेर पडणं गरजेचं वाटलं की त्यांची इच्छा होती की वहिनी तुम्ही राजकारणात पुन्हा सक्रिय झालंच पाहिजे, हा तुम्ही साध्य केला पाहिजे. दादांचा जो विश्वास होता किंवा दादांची कामं केली होती ती तुमच्या माध्यमातून पूर्ण व्हावी. जो काही गोरगरीब जनतेचा सर्वसामान्य माणसांची जी इच्छा होती की विकास कामाच्या माध्यमातून तुम्ही पुन्हा जनतेत यावं, त्यांच्या इच्छेसाठी आणि त्यांच्या प्रेमासाठी मी पुन्हा बाहेर पडलेले आहे की त्यांची स्वप्न आहेत ती पूर्ण करावी अशी मला पण मनापासून मलाही तसं वाटलेलं वाटत आहे.
एकंदरीत काँग्रेसची परंपरा आहे की ज्या ठिकाणी दुर्दैवी घटना घडून पद रिक्त होतं त्या ठिकाणी त्या घरातीलच एका व्यक्तीला पद देऊन त्यांचा मान वाढवला जातो आणि अशाच प्रकारे हातकणंगलेची देखील सहानुभूती होती की यावेळी हे पद जानवेकर सरांच्या घरात जावावं आणि त्यामुळेच ह्यावेळीची उमेदवारी ह्या जानवेकर बहिणींनी घेतलेली आहेत. तर सध्याची ही निवडणूक होणारी बिनविरोध होईल असा पूर्णपणे चंग काँग्रेसनं बांधला असून येत्या काळात शकेल की निवडणूक बिनविरोध होईल आणि प्रमुख दावेदार म्हणून तुमचं नाव चर्चेत आहे. तर आराखडा कसा असेल, कारण कालावधी 2-4 महिनेच मिळणार आहेत. नगराध्यक्ष पदाची भूमिका मिळालेली कशा प्रकारे साध्य कराल ती?
नगराध्यक्षपदाचे प्रमुख दावेदार म्हणून माझं प्रमुख नाव घेतलं जातं. साहेबां यांनी दिलेली आमच्यावर जो टाकलेला विश्वास आहे तो विश्वास सार्थ करत नगराध्यक्षपदाची जर संधी मिळाली तर त्याला पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून करेन. सर्व पक्षीय असतील, सर्व नगरसेवक जे कोणी माझी आजी माजी पदाधिकारी आहेत, नेते मंडळी आहेत, काँग्रेस पक्षाचे जे माझे नेते असतील त्या सर्वांना विश्वासात घेऊन कोणतेही हेवे दावे न घेता, कुणाचंही उणीदुणी न काढता एकोप्याने इथनं पुढचं जे काही राहिलेलं कार्य आहे ते पूर्ण करण्याचा माझा मानस आहे. यामध्ये कोणत्या पद्धतीनं राजकारण किंवा कुरघोडीचं राजकारण न करता गावचा विकास कसा साधता येईल हा माझा मनस्वी प्रयत्न असणार आहे.
माजी जिल्हा परिषद सदस्या ते महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अशा सामाजिक कार्यामध्ये पहिल्यापासून अग्रेसर असणाऱ्या नक्कीच या 2-4 महिन्याच्या कमी कालावधीत हातकणंगले न्याय मिळवून देईल असं स्पष्ट हेतू त्यांनी या मांडलेला आहे.